खडकी येथील कर्नल भगत शाळेमध्ये junior world cup hockey trophy फिरवण्यात आली. पुणे खडकी पुणे येथील खडकी बाजारामध्ये जुनियर वर्ल्ड कप ट्रॉफी फिरवण्यात आली. त्यामध्ये आजी माजी खेळाडू व हॉकीचे ऑलिम्पिक खेळाडू उपस्थित होते. त्याचप्रमाणे कर्नल भगत शाळेतील विद्यार्थी व शिक्षक हेही उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष मनीष आनंद यांच्या हस्ते सर्व खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे मनीष आनंद यांनी आपल्या भाषणात म्हणाले की पुढे येणारी पिढी चांगल्या दर्जाची घडेल, याविषयी मार्गदर्शन केले. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रवीण तायडे, पुणे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.